काळजातील पोलीस महासंचालक या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं आहे, विनोद अहिरे लिखित.
मला तरी आश्चर्यच आहे की आम्ही जे काही काम केलं त्याच्या बाबतीत आमच्या एक कॉन्स्टेबलनी त्याच्या बाबतीत सगळं लिहिलं आणि आता जे मी काही ऐकत होतो ते आमचे जे दररोजचे कार्यक्रम आहे आणि त्यातून काही लोकांना म्हणजे बरेचसे कॉन्स्टेबल लोक प्रभावित झाले, तर हे माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. एक कॉन्स्टेबलनी DGच्या बाबतीत हे पुस्तक लिहिणं मला वाटतं भारतात हे पहिल्यांदा हे घडत असेल. आणि मी खरोखरच विनोद अहिरेच्याही मला वाटतं अभिनंदन करतो की त्यांनी एवढा कष्ट करून ही पुस्तक मला वाटतं एक वर्षांनी लिहिलेली आहे आणि त्याची सर्व परवानगी आणि मला वाटतं इकडचे पोलीस अधीक्षक आणि इकडचे DYSP साहेबसुद्धा इथे आहेत, त्यांनी दिली, त्यामुळे रीतसर हे प्रकाशित तरी होऊ शकली. आणि हे आव्हान आहे की जेवढे आमच्या कमीत कमी कॉन्स्टेबल्स लोक आहेत त्यांनी हे पुस्तक आणि पब्लिकच्या लोकांनी सुद्धा हे पुस्तक बघावी आणि वाचावी असे माझी इच्छा आहे.
ज्यात तुम्ही पूर्ण आयुष्य सेवा बजावली, त्याच सेवेतला एक पोलीस कर्मचारी तुमच्यावर पुस्तक लिहेल असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
मला कधीही वाटलं नव्हतं. त्यांनी जेव्हा फोन केला ते मला सांगितलं की साहेब मी तुमच्यावर पुस्तक लिहू इच्छितो आणि माझी काही तयारीही झालेली आहे, तर मला आश्चर्यच वाटलं. आणि मग मी त्यांना काही आमचे जे आमचे सहकारी होते त्यांच्याशी त्यांचा संपर्क करून दिला, पण तेवढा पुरतं केल्यानंतर त्यांनी स्वतःहून हे सगळं केलं. आणि आता मी म्हणतो म्हणजे पूर्ण भारतात म्हणजे कॉन्स्टेबल DGवर पुस्तक लिहेल हे तर आश्चर्य आहे.
तुमचे स्वतःचे अनुभव तुम्हाला आयुष्यात प्रत्यक्ष तुम्ही अनुभवलेच आहेत. आता पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते बघून काय वाटतं, काय आनंद वाटतो?
नाही, मला तरी आनंद असा वाटतं की जे काही मी केलेलं आहे आता हे पुस्तकच्या माध्यमातून म्हणजे अविस्मरणीय होणार, नाहीतर मी जे काही केलं काही दिवसानंतर लोक विसरले असते. आता हे विनोदच्या प्रयत्नामुळे आणि इकडच्या जे आमच्या लोकांनी त्यांना संधी दिली तेव्हा अविस्मरणीय होणार आणि प्रत्येक लोकांनी त्यांना वाचायला पाहिजे. आमच्या पोलिसांमध्ये काय काय अडचण आहे आणि कशा रीतीने आपण शासनाकडून त्याची परवानगी घेऊन त्यांना निराकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याचं एक उदाहरण आहे हे पुस्तक.
त्यांनी तुमच्यावर एवढ्या शब्दात पुस्तक लिहिलं सर, त्यांच्यासाठी काय शब्द आहेत तुमचे, काय अभिनंदनाचे शब्द आहेत?
मला तरी सांगण्यासाठी आता शब्द नाही, कारण काय तुम्ही जर पाहिलं तर DGच्या भोवती हे कॉन्स्टेबल म्हणजे येऊ शकत नाही अशी तर परिस्थिती आहे. आणि त्यांनी एवढ्या जवळ येऊन माझ्या व्यक्तिगत विचार त्यांनी मला विचारून हे पुस्तक लिहिणं म्हणजे अतिशय मला असं वाटतं की ते समथिंग म्हणजे व्हेरी व्हेरी हिस्टॉरिक आणि तसं आहे.